आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
पोलीस अधीक्षक धाराशिव संजय जाधव यांच्या आदेश व सूचनेप्रमाणे व मार्गदर्शनामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीप्रसाद हिरेमठ यांच्या उपस्थितीत सहा मार्च रोजी प्रीतम मंगल कार्यालय परंडा येथे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस या नवीन कायद्याचा प्रसार व प्रसिद्धी व सायबर क्राईम गुन्हे विषय महिलांना मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन पोलीस ठाणे पिर- परंडा येथे आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात नवीन कायद्याविषयी पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच विनोद इज्जपवार पोलीस निरीक्षक यांनी पोलीस दलाचा इतिहास व पोलीस ठाण्याचे कामकाज माहिती देऊन पोलीस हे पोलीस दादा, पोलीस काका असून न घाबरता पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन केले आहे. आरबीआयचे पियुष अग्रवाल व दिनेश अलबणकर यांनी सायबर गुन्हे याबाबत सविस्तर माहिती दिली, तर पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर यांनी महिलावरील अत्याचार विरुद्ध गुन्हेविषयक माहिती देऊन तरुण मुला मुलींनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहण्याचे आवाहन केले. सदर कार्यक्रम पार पाडण्यासाठी पोलीस ठाणे परंडा येथील सर्व अधिकारी व अंमलदार, त्याचबरोबर उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान पंचायत समिती परंडा व भारतीय स्टेट बँक शाखा परंडा येथील अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विनोद इज्जपवार पोलीस निरीक्षक यांनी केले, तर आभार प्रदर्शन समाधान माळी यांनी केले. कार्यक्रमास पोलीस अधीक्षक संजय जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीप्रसाद हिरेमठ, पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर, पोलीस ठाणे परंडा पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, स्थानिक गुन्हे शाखा धाराशिव सहाय्यक पोलीस निरीक्षक सिरसट, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक खरात, पोलीस हवालदार नितीन गुंडाळे, अफरोज शेख, होमगार्ड परांडकर, मेहेर भालेकर, तसेच आरबीआयचे पियुष अग्रवाल व दिनेश अलबणकर, एस बी I Paranda शाखाचे व्यवस्थापक सोमनाथ माने, परंडा तालुक्यातील महिला, पुरुष, पोलीस पाटील, शिक्षक वर्ग, ग्लोबल इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.